हॅलो, साडेनऊ नंतर तुम्हाला दिसलं का? त्या समोरच्या पण काकूंचं म्हणजे आजींचं घर आहे, त्या लोकांनी सुद्धा लाईट बंद केली. साडेदहा दहा साडेदहा झाले असतील मे बी. साडेनऊ दहाच्या नंतर माझी ही तयारी असते, म्हणजे सर्व आवरून झालं आता. हळदीचं दूध बनवायचं, केशवचं पाणी गरम करायचं आणि थोडंसं मीही गरम पाणी पिते रात्रीचं. आणि बाकीचं सगळ्या गोष्टी आवरून ठेवणं, खिडकी वगैरे लावून सगळं, म्हणजे बोलतात ना सगळं आता रात्री सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे, ते काम चालू असतं. त्यासोबत बाहेरचंही थोडंसं आवरून घेत होते, म्हणजे बाहेरचं जे सामान होतं जेवलेलं वगैरे ते सगळं घेऊन येत होतं आतमध्ये. त्याच्यानंतर हे केशवची पाण्याची बाटली धुवून घेत होती, छोटीशी मस्त आहे, पण तो अर्धं पाणी पितो अर्धं पाणी फेकून देतो पिता पिता. इथे माझं दूध चालू होतं, दूध झालं, जास्त नाही बनवलं होतं because त्यांनी सांगितलं की नको जास्त, आज थोडंसं बनव. इथे माझी सगळे धुतलेले कपडे वगैरे घडी करून मग बेडरूममध्ये ठेवून द्यायचे होते, सो तसेच पडले तिथे. मग जरा घडी करूयात आणि मग ठेवून देऊयात त्याला. मग हेच माझं रेग्युलरचं रुटीन असतं, कधी मी करते, कधी जर केशव ऐकत नसेल अजिबातच, म्हणजे त्याला फक्त माझ्याकडे यायचं असेल तर मग हे करतात, म्हणजे बाकीच्या गोष्टी आवरून ठेवतात, असं काही नाही. म्हणजे ते असं स- समजत नाहीत की अरे हे काम तिनेच केलं पाहिजे किंवा हे काम मीच केलं पाहिजे, समजून घेतात आणि मदत करतात. ते दोघं बेडरूममध्ये बसले होते, सो म्हटलं की पटापट आवरून घेऊयात, because Keshav तर काय झोपत नाही एक एक वाजेपर्यंत. म्हणजे एवढा एकदा आवरून मग त्याला घेऊन बसलो ना इथे खेळत, लाईट वगैरे सगळे ऑफ करतो आणि मग त्याला घेऊन बसतो, म्हणजे लाईट ऑफ असल्याने ॲटलिस्ट तो लवकर झोपेल तरी या आशेने आम्ही लाईट बंद करून ठेवतो. बट तरी पण तो म्हणजे एक तासभर जागा राहतोच लाईट बंद पण केली तर, म्हणजे त्याची एक स्पेसिफिक वेळ आहे, त्या वेळेला झोपतो तो, जर दिवसा तो नाही झोपला तरच. इथे माझी सगळी साफसफाई चालू होती, गादी वगैरे उचलून टाकली. गादी काही जास्त हेवी नसते ती ॲक्च्युली, खूप म्हणजे बोलतात ना खूप हलकी आहे गादी, बट हां त्या बेडवरची जी गादी आहे बापरे ती खूप हेवी आहे, सो ती मला उचलायला जमत नाही. झाडू मारून घेतलं.
हे जर रेग्युलर काम म्हणतात ना, साफसफाई वगैरे असतं रेग्युलर, जर कंटाळा आला आहे म्हणून आपण काही काम मतलब पसारा तिथेच ठेवला किंवा कपडे तिथेच ठेवले ना, तर ते इतकं लोड होतं ना. जसं की माझं ॲक्च्युली झालं आहे, बालाजीला मी जाऊन आल्यानंतर बेडरूममध्ये इतकं पसारा झाला होता, खूप म्हणजे अत्ती झाला होता. त्याला मग मी थोडं थोडं करून साफ केलं आहे. आता ऑलमोस्ट झालेलं आहे साफसफाई पूर्ण बेडरूममधली पण, बट तरीही काही बाकी आहे. सो अजून मला बोलतात ना वॉर्डरोब सगळं क्लीन करायचं आहे, ते आता आज उद्यामध्ये करेन मी. म्हणजे कसं संडे आहे ना, मग उद्या उद्या मग आवरायला थोडा वेळ भेटेल. हे आता मी काय करते सांगू तुम्हाला, पिस्त्याचे जे कवरचे कवर होते ना, तो केशव खेळत होता, त्याने सगळे घरभर सांडले होते. सो त्यामुळे ना ते मला ॲक्च्युली मला त्याचं एक क्राफ्टिंगसाठी मला यूज करायचं होतं म्हणून मी ते ठेवले होते. त्याने सगळे पाडले. हे आतून मला बोलतात, अरे फेकून दे, घरात आहेत ना पिस्ता, त्याचे यूज कर. अरे बट नाही ना, जेवढे आहेत ते सुद्धा माझ्या कामाला येतील म्हणून मग मी ते सुद्धा वेचून वेचून काढत होती. हे खूप आतून मला ओरडत होते की अरे काय तू म्हणजे वेळ वाया घालवतेस, किती वाजलेत बघ, असं असं सांगत होते. मी म्हणली काय नाही, एक दहा मिनटं द्या मला, झालं माझं. मग सगळं काढलं आणि मग फेकून दिलं बाकीचं, म्हणजे जे छोटे छोटे तुटलेले वगैरे होते ते फेकून दिले. बाहेर पण काही कपडे होते केशवचे, ते काढून घेतले. उद्या संडे असल्यामुळे ओला कचरा, म्हणजे इथे कसं ओला आणि सुका वेगळा जातो. सो संडे सुका कचरा असतो. सो मी तो सगळा कचरा बाहेर ठेवला. इथे मस्तपणे फ्रेश होते मी आता. जात सगळं झाडू वगैरे मारल्यानंतर पूर्ण असं हे होतं ना, घाम येतो, मग सगळं तोंड पुसलं की जरा फ्रेश वाटतं. आता झोपायची तयारी करूयात.